हे आहेत साडेगावातील शिवाजी बलभीम जाधव. मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारं सुखी दाम्पत्य. सगळं सुरळीत सुरू असताना अचानक आपल्या देशात कोरोना या आजाराचा शिरकाव झाला आणि बघता बघता तो चोहीकडे आपले पाय पसरू लागला. त्यातच शिवाजी जाधव आणि त्यांची पत्नी सुवर्णा जाधव यांना कोरोनाची लागण झाली. कोरोनाचा प्रादुर्भाव एवढा होता की त्यातून बाहेर निघणं जवळपास अशक्यच होतं. त्यामुळे शिवाजी जाधव यांची परिस्थिती खूप खालावली आणि अक्षरशः त्यांचा जगण्या मरण्याचा प्रश्न निर्माण झाला. त्यांचा स्कोअर हा 22 आला होता. अनेक ठिकाणी त्यांच्यावर उपचार करण्यात आले तरी त्यांना काहीच फरक पडत नव्हता. अनेक उपाय करून देखील त्यांची प्रकृती सुधारत नव्हती. अशा वेळेला गावातील सतीश दादा होंडे यांनी आरोग्यमंत्री आपल्या राजेश भैयांना संपर्क केला आणि त्यांना काहीही करून आपल्याला वाचवायला हवं असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर राजेश भैयांनी त्वरित सगळ्या यंत्रणा हलवायला सुरुवात केली. शिवाजी जाधव यांच्यावर तातडीनं उच्च दर्जाचे उपचार सुरू झाले. योग्य आणि वेळेवर उपचार मिळाल्यामुळे शिवाजी जाधव आणि त्यांचं कुटुंब अल्पावधीतच कोरोना या महामारीतून सुखरूपपणे बाहेर पडलं. आता शिवाजी जाधव आनंदी जीवन जगतायत आणि याचं श्रेय राजेश भैयांनाच ते देतात.
आम्हाला मागच्या कोरोना काळामध्ये आमची परिस्थिती अशी झाली की आम्हाला पहिले टायफॉइड झाले, पॉझिटिव्ह निघाले म्हणून डॉक्टरनी सांगितलं. मग आम्ही अंबडला गेलो, त्यांच्याकडे आम्ही ॲडमिट झालो. मग नंतर आमचे सतीश दादा गावातले हुंडे साहेब त्यांनी विचारपूस केली. मग भैयासाहेबांनी सांगितलं पुन्हा की बाबा यांना मदत करा पुन्हा. तर नंतर त्यांनी सांगितल्यानंतर डॉक्टरने अजून 2 डोस दिले. तिथून पुढं माझी परिस्थिती सुधारली. भैयासाहेबाच्या मदतीनं एवढं माझी सुधारणा झाली आणि कोरोनातून आम्ही दोघं पण वाचलो. याच्याबद्दल आम्ही भैयासाहेबाचे आभार मानतो.
राजेश भैयांनी केलेल्या आर्थिक आणि वैद्यकीय मदतीमुळे शिवाजी जाधव यांच्यासारख्या कित्येक रुग्णांना जीवनदान मिळालंय. आपल्या मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात अशी कित्येक कुटुंब आहेत जी राजेश भैयांच्या मदतीमुळे सावरली आहेत आणि त्यांना मिळालेलं स्वतःचं नवीन आयुष्य ते जगत आहेत. चला तर मग निश्चय करूया, राजेश भैयांना साथ देऊया. राजेश भैयांना साथ म्हणजे आरोग्य दूताला साथ.